समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात् विनिसृता. हरिओम. काल तपोवन महाराज यांची जयंती होती, आपल्या गुरुदेवांचे गुरु स्वामी चिन्मयानंदांचे गुरु, आणि गीता जयंती पण काल होती आणि सीता जयंती पण होती काल. तर ते आणि एकादशी अशा चारही गोष्टी काल बरोबर आल्या होत्या. तर मला असं वाटतं की आज आपण ह्याच्याऐवजी ते थोडंसं चिंतन करूया एक दहा पंधरा मिनिटाचं. तर कालच बोलणार होते पण काल राहून गेलं, तर पण आज त्याच्याबद्दल थोडा विचार करू. परमपूज्य स्वामी तपोवन महाराज हे आपल्या गुरुदेवांचेही गुरु, तर ते त्या काळातले एक अतिशय प्रखर वैराग्यशील असे तपस्वी म्हणून जाणले गेले होते. केरळमध्ये त्यांचा जन्म झाला आणि लहानपणापासूनच खूप बुद्धिमान आणि अभ्यासू आणि निग्रह निश्चय असा मनातला खूप. तर त्या काळच्या पद्धतीप्रमाणे घरी त्यांनी शिक्षक ठेवून संस्कृत, मल्याळम, इंग्लिश ह्या भाषांचा अभ्यास आणि शा शास्त्रांचा सगळा अभ्यास असा घरी हे केला. आणि तेव्हा स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, म्हणून स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतला. तर त्यांचं वक्तृत्व खूप चांगलं होतं आणि कितीतरी लोकं त्यांच्या सभेला येत असत, त्यांच्यापासून प्रेरणा प्राप्त करत असत. त्यांचं लेखन आणि काव्य चांगलं होतं. तर केरळमध्ये त्या काळी प्रसिद्ध मनोरमा नावाचं एक मॅगझिन असं साहित्य काव्य यांचं निघत असे, तर त्यामध्ये यांच्या कविता वगैरे प्रसिद्ध होत आणि मोठे मोठे विद्वान पण त्याची स्तुती करत.
आणि विष्णू यमकम आणि विभावरी असे दोन मोठे काव्य त्यांनी लहानपणीच संस्कृतमध्ये, मल्याळममध्ये असे रचले. एकोणीस वर्षाचे असताना त्यांचे वडील गेले आणि तेव्हा मग त्यांची सगळी जी इस्टेट होती, अशी कुळागरं, नारळ, पोकळी यांची वगैरे आणि बाकी सगळी जागा, तर ती जबाबदारी सगळी त्यांच्यावर पडली, सगळं सांभाळायचे. दोन भाऊ होते ते, शंकर त्यांचा लहान भाऊ. पण ह्यांच्या मनात प्रचंड वैराग्य होतं, त्यामुळे एवढं ऐश्वर असून कधीही त्या त्या भोगाच्या मोहात पडले नाहीत. पहाटे पाच वाजता, चार वाजता उठावं, तीन वाजता, आणि आंघोळ करून एक अशी छोटीशी कुटी फक्त झावळ्यांची बांधली होती त्यांनी कुळागरामध्ये आपल्यासाठी. तर तिथे जाऊन ते संपूर्ण साधना, ध्यान, जप, पूजा, वाचन, लेखन, मनन, चिंतन अकरा वाजेपर्यंत ते सगळं करायचे. आणि त्याच्यानंतर मग येऊन साधा सात्विक असा थोडासा आहार आणि मग संपूर्ण इस्टेटीचं काम जे असत ते बघत, ते वाट बघत होते की हा कधी मोठा होतोय आणि मी त्याच्या ताब्यात हे सगळं देऊन कधी जातोय. तर जेव्हा जेव्हा मध्ये वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तीर्थयात्रा करत. त्यावेळेला जे शंकराचार्य होते द्वारकापीठाचे, रामकृष्ण परमहंसांच्या नंतरचे जे स्वा स्वामीजी होते ते वगैरे, तर त्या सगळ्यांना जाऊन भेटले, त्यांच्याकडून काही काही शिकले, सगळी दर्शनं, योग हे सगळे. आणि इतके ते नम्रपणे त्यांच्याशी वागत, सेवाशील आणि सांगितलेलं सगळं ग्रहण करून की त्या सगळ्या गुरूंचे ते आवडते झाले. त्यांना चिदविलास असं त्यांनी नाव दिलं. चिदविलास म्हणजे परमतत्व, ब्रह्म किंवा आत्मतत्व, की जे फक्त असं जसं एक हिरा असतो, तर हिरा तिथे आहे, पण त्याचा जो प्रकाश असतो, हिऱ्याचं प्रभा म्हणतात त्याला, तर ती प्रभा सगळीकडे पसरते. तर त्याप्रमाणे एक ब्रह्म आहे आणि हे जगत म्हणजे त्याची प्रभा आहे, असा एक आपल्याकडे विचार आहे, त्याला चिदविलास म्हणतात. तर ह्यांनी त्यांना चिदविलास नाम दिलं. आणि त्याच्यानंतर मग होता होता हळूहळू तो शंकर जो आहे तो मोठा झाला. मग त्याचा तो एल एल बी झाला आणि मग प्रॅक्टिस करू लागला वकिलीची. तर ह्यांनी आता समजलं की आता आपली जायची वेळ आली. मीनव्हाईल हे मोठे होते, त्यामुळे लोकं ह्यांना विचारायचे की लग्न करा, तुमचा इतका आणि चांगला मुलगा. तर खूप जणे पालक यायचे मुलींचे. तर ते म्हटले की जसं की संतांनी म्हटले आपल्या इथे, मुक्ती वरिली नोवरी, ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेले आहे, तसं मुक्ती वरिली नोवरी, मी त्या मुक्ती ह्या स्त्रीशी अगोदरच हे केलेलं आहे वैराग्य घेऊन. तर त्याच्यामुळे त्यांनी कधीच त्यांना हे केलं नाही. आणि मुलाचं आपलं भावाचं संपूर्ण त्यांनी हे करून दिलं. आणि त्याला मग अगदी म्हणजे मनातून ते कधीच अलिप्त झाले होते. ते म्हटले मी जातो आता. तो सोडायला आला होता त्यांना आणि तो म्हटला की या परत या. तर ते काही बोलले पण नाहीत, बघितलं पण नाही, कारण हो बी बोललं तर वचनात अडकतो आपण, खोटं बोलणं नाही बिलकुल. त्यामुळे ते तसंच्या तसे निघून गेले. मग इकडे नाशिकला हृदयानंद म्हणून तेव्हा स्वामीजी एक होते, त्यांच्या आश्रमात थोडे राहिले. मग नंतर नर्मदेच्या तिथे जाऊन त्यागानंद या नावाने संन्यास घेतला. म्हणजे साक्षात्कार जो आहे ते त्यांना आधीच झालं होतं, आत्मज्ञान.
पण फक्त तसा. मग संन्यास घेऊन पुन्हा सगळी तीर्थयात्रा करत करत ते हरिद्वारला गेले आणि तिथे पुढे ऋषिकेशला गेले. त्याच्यावरती ऋषिकेश आहे. तिथे गेल्यानंतर मग तिकडे एक स्वामी कैलास आश्रम जो आहे तिथे प्रसिद्ध, त्याचे स्वामी जनार्दन गिरी, तर त्यांनी मग यांना रितसर संन्यास दिलं. तपोवन हे नाव दिलं, जे शंकराचार्यांनी दशनामी संन्यास परंपरा सुरू केली, जे असे दहा नावांनी आश्रम, तीर्थ, सागर, भारती, सरस्वती. आपल्या चिन्मय मिशनचं पण सरस्वती ह्या नावाने ती संन्यास परंपरा आहे. म्हणजे सगळ्यांची नावं खरी स्वामी चिन्मयानंद सरस्वती अशी नावं आहेत पूर्ण, पण आपण आता तेवढी मोठी नाही लावायची म्हणून चिन्मयानंद जी एवढं म्हणतो. तर तिथून मग संन्यास त्यांना मिळाला. तिथून ते उत्तरकाशीला गेले आणि कायम मग त्याच्या खाली, हरिद्वारच्या खाली ते कधी उतरलेच नाहीत, ऋषिकेशच्या खाली संपूर्ण आयुष्य मग तिकडेच बरोबर. आणि गंगोत्री, गोमुख, तपोवन अशा उंच उंच हिमालय शिखरांमध्ये जाऊन काहीही वस्तू, पैसे, काही पदार्थ, आपण हिमालयात गेलो तर काय काय घेऊन जातो सगळं, तर ते काही न करता तसे राहिले. आणि एवढं की आर्मीचे लोक जे आहेत आपले, तो संपूर्णची उत्तर बाजू अशी राखणारे, तर त्या लोकांना हे मार्गदर्शन करत की ही जी खिंड आहे याच्यातून इकडं हा रस्ता जाईल, हा चीनकडे जातो, हा इकडे पास पाकिस्तानकडे जातो, असं वगैरे. तर त्याच्यामुळं ते लोक यांना खूप मानत की यांच्याकडून आम्हाला रस्ते वगैरे समजतात. आणि मग त्यांनी ते जे उच्च शिखर आहे, साडेचार हजार मीटर उंचीचं ते शिखर आहे तपोवन, तर त्याला तपोवन हे नाव दिलं यांच्या स्मरणार्थ आर्मीच्या लोकांनी. तर अजूनही ते तुम्ही मॅपमध्ये बघाल तर तपोवन हे दिसतं गोमुखच्या पुढे, गंगोत्री, गोमुख आणि त्याच्यावरती तपोवन. तर त्याप्रमाणे ते तिथे अतिशय ही निसर्गाची आवड. हे जे पक्षी किलबिल करतात ते म्हणतात की हे भगवंताचं स्तोत्र म्हणतायत. ही जी नदी वाहते तर ते म्हणतात की हे जसं की आपलं हृदय द्रवून जातं ना, आपण म्हणतो ना पाघळून गेलो किंवा पाझर फुटला हृदयाला, तर त्याप्रमाणे ते म्हणतात की हे जे देव आहे तर तोच म्हणे त्या द्रवरूप होऊन त्या नदीच्या रूपाने वाहतोय. हे जे झाडं आहेत ते बघा असे करून देतात, सगळी पानं असे करून दिलेत त्यांनी, भगवंताला अर्पण केलेत. फुलं म्हणजे भगवंताला अर्पण केलेले गुच्छ, जे झा फुलांची झाडं आहेत ते असे गुच्छ किंवा फुलं, असं सगळीकडे त्यांचं ईश्वर दर्शन नावाचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये तत्त्वज्ञानच जास्त आहे. आणि हिमगिरी विहार आणि कैलास यात्रा, तर कैलास यात्रा त्यांनी दोन स्वतः पायावर केल्या, पायाने चालत चालत, तर त्यामुळे ती प्रवास वर्णनं हिमालयातली अशी प्रसिद्ध आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी शांडिल्य भक्तिसूत्र, त्याच्यावर भाष्य, नंतर केनोपनिषदचं मल्याळम भाष्य, संस्कृत, मल्याळम, इंग्लिश तिन्ही भाषा खूप चांगल्या.
मग त्याच्या व्यतिरिक्त आणखीन बद्रीनाथ जे नारायण आहेत तर त्यांचे रोज स्तोत्र रचायचे. आणि जिथे उत्तरकाशीला राहायचे, आता आपल्याकडे जे स्वामी येतात ना ते उत्तरकाशीचेच आहेत. आणि जिथं स्वामी तपोवन महाराजांची कुटिया आहे, जिथं ते तीस वर्ष राहिले, तर तिथे तिथलेच हे स्वामीजी येणार आहेत आपल्याकडे. तर तेच नंतर मग जागा मिशननी घेऊन तिथं आश्रम वगैरे बांधला. आता दोनशे तीनशे लोकं राहतील एवढं जागा आहे तिथे. तर तिथे मग सौम्य काशीश नावाचं शंकराचं मंदिर आहे त्या ह्याच्यात. तर तिथे जाऊन मग रोज त्याला एक संस्कृतचा श्लोक वाहून पूजा करणार स्वतः रचून. तर त्याला सौम्य काशीश स्तोत्र असं त्यांनी रचलं. आणि सगळे जे कोणी अज्ञानी पण असतील, कोणी विद्वान पण असतील, कोणी योगी असतील, कोणी सिद्ध असतील, सगळ्यांच्यासाठी त्यांच्याकडे ज्ञान, प्रेम हे सगळं होतं. त्यामुळे सगळ्यांमध्ये लोकप्रिय. काही काही लोक हे पण म्हणायचे म्हणजे वेड लागल्यासारखं वगैरे, कारण काय जगावेगळं एकदम हे प्रखर वैराग्य. अशी साधी बसायला टेकायला उशी पण घेणार नाहीत. शेवटी शेवटी त्यांना व्यथा वगैरे झाल्या पोटाच्या येते, कारण सतत अन्न कमी, सतत उपवास वगैरे, त्यामुळे आतड्याचे. मग त्यांची टेकायला बशी उशी घ्या जरा, तर ते म्हणले की नको, ह्या शरीराला आरामाची सवय लागेल आणि ते ऐदी होईल, ते आळशी होईल. तर अजिबात त्याला तसं खूप शिस्तीत वाढ वागवलं पाहिजे शरीराला, बिलकुल सुखसोयींची अशी सोय सवय नाही लावून द्यायची. स्वतः बाबतीत खूप कडक, पण दुसऱ्यांच्या बाबतीत खूप दयाळू असे ते होते. आणि कितीतरी त्यांचे किस्से आणखीन हे पण असं प्रसिद्ध आहेत की मुलं समजा आणायची कोणी पालक वगैरे की आमच्या मुलाला काही सांगा, तो हे नाही करत आहे, तर ते त्याला त्याच्या आवडीच्या विषयांवर बोलायचे. हां, सिनेमा, कोण हिरो चांगला आहे वगैरे सध्या असं असं. आणि मग सांगायचे की रोज वीस मिनटं सकाळी उठून वीस मिनटं चाल, वीस मिनटं जिथं पोहोचशील तिथे बस आणि पुन्हा वीस मिनटं मागे ये घरी. आणि त्या वीस मिनटात मग साहजिकच चिंतन होऊन त्या मुलाच्या वागणुकीत सुधारणा व्हायची. तर कोणी आले एक खेड्यातल्या आजीबाई वगैरे, मग कुठे चाललात, कशी आहेत तुमची मुलं बाळं, चौकशी वगैरे करून म्हणजे मी गंगोत्रीला चालले तीर्थक्षेत्री. तर म्हणे अवश्य जा, तिथे सगळं तुमचं पाप नाहीसं होईल आणि तुम्ही शुद्ध व्हाल, तुम्हाला पुण्य मिळेल. तर म्हणजे ज्याला ज्याला भक्ती, ज्ञान, कर्म असं हे आहे तर त्याप्रमाणे ते करायचे. आणि इतके वैराग्यशील होते. तर तिथे जे टेहरी गढवाल म्हणून तो भाग आहे सगळा, टेहरी गढवालचा जो राजा असे तर त्याचा दिवाण संन्यासी असे, कारण तिकडे खूप साधू संन्यासी तडी तापसी हेच जास्त. तर एक दिवशी त्यांचा जो होता तो गेला दिवाण पूर्वीचा. तर मग त्यांनी अंदाज घेतला की कोणाला करावं आता नवीन दिवाण. दिवाण म्हणजे प्राईम मिनिस्टरसारखा, प्रधानमंत्रीसारखं. तर त्याने कोणाला करावं आता नवीन, तर सगळ्यांनी सांगितलं की म्हणे तपोवन महाराज आहेत ना उत्तरकाशीचे, उजेली नावाच्या भागामध्ये आपला आश्रम आहे, तर त्यांना करा म्हणे, त्यांचं म्हणणं सगळे ऐकतील, कारण त्यांनी सगळ्यांची मनं जिंकून घेतले स्वतःच्या ज्ञानाने, वैराग्याने. मग त्यांनी त्या राजाने असे एका तबकामध्ये, तेव्हा खूप समृद्धी होती आपल्याकडे त्या काळामध्ये, तर असे हिरे माणके वगैरे असे पाठवले आणि त्यांच्याकडे त्या सांगितलं तुम्हाला हे पदा पंतप्रधान पद आम्ही देत देत आहोत, तुम्ही घ्या. तर त्यांनी प्रतिष्ठा, सत्ता, अधिकार सगळं मिळणार, प्रसिद्धी सगळं मिळणार. पण हे म्हटलं की नाही, मला नको आहे ते काही, मी फक्त साधा एक संन्यासी म्हणून राहू शकतो, राहू इच्छितो. तर हे ऐकल्यानंतर राजाला राग आला, त्याचा अभिमान की माझ्या राज्यामध्ये हे राहत आहेत, माझ्या हद्दीत हे राहत आहेत आणि असं बोलतायत, नाही मी जे ऑफर केले त्याला नाही म्हणतायत. तर ते म्हटले की त्यांना सांगा, परत जा, परत त्यांना सांगा. मग त्यावेळेला हत्ती वगैरे पण त्यांना भेट पाठवले, हत्ती घोडे वगैरे सगळं पालख्या आहे ते. आणि म्हणजे दोन्हीकडून लालूच पण दाखवली, आणखीन हे पण केलं, तुम्ही म्हणा माझ्या राज्यात राहताय असे वाक्य सांगा म्हणे त्यांना. तर त्या मंत्र्यांनी येऊन त्यांना सांगितलं तसं. तर त्यांनी त्यांना सांगितलं, जाऊन तुमच्या राजासाहेबांना सांगा की पक्षी एखाद्या झाडावर बसला आणि त्या झाड जर का तोडायला आलं कोणी, तर पक्षी त्या लाकूड तोड्याशी वाद नाही घालत, तो फक्त उडून दुसऱ्या झाडावर जाऊन बसतो. याचा अर्थ काय की मी समजा हे डोंगर सोडून दुसऱ्या डोंगरात जाऊन राहील कुठेतरी, पण मी काय हे अधिकार वगैरे स्वीकारणार नाही. तर असे ते मग तो राजाने ते सगळं तिथंच ठेवलं ना, हिरे वगैरे सगळे सोनं जे पाठवलं होतं ते. मग त्यांनी ते ते सौम्यकाशीश मंदिर आहे त्याच्या जीर्णोद्धारासाठी आणखीन दिलं, जे आपण आज बघतो जाऊन ते तेव्हा तसं बांधलेलं आहे त्यांनी. पण स्वतः बिलकुल कुठल्याच मोहात नाही. कोणी असे लाडू, ते नेपाळचे राजे वगैरे त्यांचे भक्त होते, नेपाळचे राजे कितीतरी मोठे मोठे वकील डॉक्टर असे त्यांच्याकडे यायचे शिकायला वगैरे. असे लाडवांच्या टोपल्याच्या टोपल्या भरून काही फळं ते असं आणायचे, पण हे जसेच्या तसे ते त्यांच्याकडे बघायचे पण नाहीत काही हे नाही. आणि ते नंतर गंगेमध्ये मग वाहून द्यायचे. समोरच गंगा, आश्रमाच्या समोर रोडच्या पलीकडे असे उताराला गंगा. आपले गुरुदेव त्यांच्याचकडे शिकलेले आहेत. तर असं त्यांचं करता करता मग त्यांचं एकावन्न साली निधन झालं. आणि जलसमाधी त्या परिसरातल्या प्रथेप्रमाणे जलसमाधी, संन्यासांना जलसमाधी म्हणजे त्यांच्या ज्ञानाचा तर उपयोग समाजाला व्हावा जिवंतपणे, मेल्यानंतर पण त्यांचं शरीरसुद्धा जलचरांना उपयोगी पडावं, माशांना उपयोगी पडावं, एवढं त्यांचं केवळ दुसऱ्यांसाठी जगणं. मग तसं त्याप्रमाणे त्यांना दिलं. तर हे थोडक्यात आपण त्यांचं बघितलं. आता उद्या आपण भगवद्गीतेचं बघू, त्याच्यानंतर मग पुढे जाऊया आपण.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
झालं.